रिपब्लिकन वार्ता विदर्भ उपसंपादक राजेशजी ढोले यांना वाढदिवसाच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्र व वृत्तवाहिनीचे विदर्भ उपसंपादक राजेशजी ढोले सर यांना वाढदिवसाच्या आरोग्यदायी मंगलमय हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रिपब्लिकन वार्ता मुख्य संपादक डॉक्टर अनिल आठवले, कार्यकारी संपादक सलीम सय्यद, nashik विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, औरंगाबाद फुलंब्री प्रतिनिधी अकबर शहा, गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे, परभणी पूर्णा प्रतिनिधी सलीम सय्यद सुहागणकर, केळापूर यवतमाळ प्रतिनिधी हनुमंत लसंते, पैठण औरंगाबाद प्रतिनिधी अनिल अडसूळ, एडिटिंग विभाग प्रमुख युवराज हंगेकर, कार्यालयीन व्यवस्थापक अनिल कळंके, विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, मुक्तीराम बागुल आदींसह सर्व जिल्हा तालुका विभाग प्रतिनिधी रिपब्लिकन वार्ता समूह महाराष्ट्र. ह्या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक अनमोल आठवण राहावी आणि त्या आठवणीनं आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं, हीच शुभेच्छा. आदरणीय राजेश ढोले सर, आपणास पुनश्च एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रिपब्लिकन वार्ता मुख्य संपादक डॉक्टर अनिल आठवले, कार्यकारी संपादक सलीम सय्यद, nashik विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, औरंगाबाद फुलंब्री प्रतिनिधी अकबर शहा, गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे, परभणी पूर्णा प्रतिनिधी सलीम सय्यद सुहागणकर, केळापूर यवतमाळ प्रतिनिधी हनुमंत लसंते, पैठण औरंगाबाद प्रतिनिधी सुनील अडसूळ, एडिटिंग विभाग प्रमुख युवराज हंगेकर, कार्यालयीन व्यवस्थापक अनिल कळंके, विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, मुक्तीराम बागुल आदींसह सर्व जिल्हा तालुका विभाग प्रतिनिधी रिपब्लिकन वार्ता समूह महाराष्ट्र.